सौ पल्लवी महेंद्र मुणगेकर यांचा काँग्रेस पक्षातून शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. त्यांच्यासोबत श्री महेंद्र मुणगेकर, मुंबई काँग्रेसचे सरचिटणीस, त्यांचे पती आहेत, त्यांचा सुद्धा शिवसेनेत साहेबांच्या हस्ते या ठिकाणी प्रवेश होतोय. त्याचप्रमाणे त्यांच्या समवेत आलेले त्यांचे सर्व समर्थक व सहकारी यांचा जाहीर प्रवेश आदरणीय साहेबांच्या व त्यांचे सर्व सहकारी बऱ्याचशा महिला भगिनींसोबत विकास पवार यांचा शिवसेनेमध्ये हा जाहीर प्रवेश झालेला आहे.
सहकुटुंब शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. शिवसेनेचे प्रमुख आदरणीय शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली मी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. माजी नगरसेविका पल्लवी मुणगेकर, त्याचप्रमाणे आमचे माजी नगरसेवक विभागाचे सुनील मोरे देखील या ठिकाणी या पक्षात अगोदरपासूनच आहेत.
आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते मुंबईतले विविध विकास प्रकल्प व कल्याणकारी योजना ज्या साहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात झालेल्या होत्या, त्याचप्रमाणे आताही उपमुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये जो मुंबईची जी घोडदौड चाललेली आहे विकासाची, ती लक्षात घेऊन मुंबईतली ही सगळी दलित वंचित समाजातली मंडळी जी आहेत ते शिवसेनेमध्ये सामील होत आहेत.
अमय घुले आमच्या विभागाचे नगरसेवक, मी देखील आता या पक्षात प्रवेश केलेला आहे. तेव्हा सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. आजचा प्रवेशाचा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला शिंदे साहेबांची उपस्थितीत, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार.
आदरणीय साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून विश्वास पाटील यांचा सुद्धा या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केला जातोय.
पुढची वाटचाल काय असणार आहे? आपल्याला आपण नुसतंच काँग्रेसमधून आज शिवसेनेत प्रवेश घेतलेला आहे. काँग्रेसच्या कामात आणि शिवसेनेच्या कामात फार अंतर आहे. आपण ह्या सगळ्या गोष्टी कसे सामना करणार?
योगेश चतुर्वेदी
शिंदे साहेबांनी सांगितले आहे जबाबदारी देणार तुमच्यावरती, ती जबाबदारी साहेब देतील, ती योग्य पद्धतीने मी पार पाडेल.
यांच्यानंतर योगेश चतुर्वेदी साहेब हे हिंदी कवी आहेत.
याच्या अगोदर पण काँग्रेसमध्ये मी योग्य पद्धतीने कामं केलेली आहेत.
त्यांनी तुमच्यावर एक गाणं लिहिलेलं आहे.
साहेबांनी जी दिलेली जबाबदारी आहे ती पक्षाचा एक पदाधिकारी म्हणून मी योग्यपणे काम करेन.
त्यांनी तुमच्यावर एक गाणं लिहिलेलं आहे योगेश चतुर्वेदींनी.
धन्यवाद. ताईंचे घ्या आणि नंतर.
अतिशय सुंदर गाणं आहे, मला त्यांनी ऐकलं.
जय महाराष्ट्र.
यानंतर मुंबई चेंबूरमधून आलेल्या काही महिला आहेत, प्रियंका जगताप, निशा अवस्थी, तनिषा पांडे, मनीषा पांडे, लक्ष्मी पांडे, उर्मिला शिंदे, सविता राईशी, कविता राईशी, सुमित्रा राईसशी, मृतिका गोसावी, नीलम राठोड व त्यांच्या सर्व सहकारी यांना विनंती आहे की कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे.
मी पल्लवी महेंद्र मुणगेकर, नगरसेविका. त्यामुळे आम्ही माझ्या मिस्टरांनी मी आम्ही दोघांनी पण शिंदे साहेबांच्या गटामध्ये, शिवसेनेचे शिंदे साहेबांच्या गटामध्ये पक्षामध्ये पक्षप्रवेश केला आहे. त्यांनी पण आम्हाला पक्षात घेतलं, त्याबद्दल त्यांचे पण मी आभारी आहे.
आपला सुद्धा प्रवेश या ठिकाणी केला जाणार आहे.
तेव्हा बोलते. हां.
मुणगेकर आणि त्यांच्या सौ पल्लवी मुणगेकर यांनी आज त्यांच्या सगळ्या सहकार्यासमवेत काँग्रेस पक्षात शिवसेनेत शिंदे गटामध्ये प्रवेश केला आहे.
विकास पवार यांचे चिरंजीव हे सुद्धा शिवसेनेत प्रवेश करत आहेत. त्याचप्रमाणे युनायटेड रिपब्लिकनचे ईश्वरसिंग
मी शिंदे गटाच्या वतीने, नायगाव वडाळा विधानसभेच्या वतीने त्यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो.
झंझोटे, त्याचप्रमाणे विश्वास पाटील, वंदना कदम, कार्तिक खिदावे, ईश्वर आठवडे आणि श्याम वाडकर यांचा सुद्धा शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत आज या ठिकाणी प्रवेश होतोय.
शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, शिंदे साहेबांनी केलेली कामं, विकासाची केलेली कामं ह्याच्यावर विश्वास ठेवून एक मुंबई काँग्रेसचे सरचिटणीस ज्यांनी मुंबई काँग्रेससाठी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलेलं होतं, त्यांनी आज शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून आज आपल्या शिवसेना पक्षात प्रवेश केलेला आहे.
संपूर्ण हा समाज जो आहे तो दलित वंचित समाज जो आहे आज साहेबांच्या विचारांनी आणि कार्यकर्तृत्वाने प्रभावित होऊन शिवसेनेमध्ये प्रवेश करतोय आणि मुंबईला विकासाकडे नेणारे आपले लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी ही सगळी दलित वंचित शोषित पीडित समाजातून.
शिवसेना आणि काँग्रेस, तुम्ही एक गोष्ट मगाशी मुणगेकरांना प्रश्न विचारला होता की काँग्रेस आणि शिवसेना यांच्या याच्यामध्ये विचारसरणीमध्ये फरक आहे. मी काँग्रेसमधूनच 3 वेळा नगरसेवक शिवसेनेमध्ये आलो.
मंडळी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश या ठिकाणी करत आहेत.
शिवसेनेमध्ये आज मी ॲडजस्ट झालो, या पद्धतीने आज काम करतो. तसंच महेंद्र मुणगेकर त्यांच्या कुटुंबासमेत, त्यांच्या कार्यकर्त्यासमेत नक्कीच काम करतात, कारण अत्यंत बोललेला असा आमचा मित्र आहे राजकारणामध्ये.
ईश्वर कसावडे, मनसेचे ईश्वर कसावडे यांचा सुद्धा आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रवेश होतोय.
नक्कीच शिवसेनेच्या ध्येय आणि धोरणानुसार ते चालतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे आणि त्यांच्याबरोबर काम करणं हे आमचं कर्तव्य.
त्याचप्रमाणे श्याम वाडकर यांचाही प्रवेश होतोय. श्याम वाडकर पुढे यावं आपण.
आम्ही सगळे एकत्र मिळून नायगाव वडाळा विधानसभेमध्ये शिवसेना अजून कशी वाढवता येईल, अजून दुसऱ्या पक्षाचे कार्यकर्ते कसे आणता येईल, याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
श्याम वाडकर पुढे या.
अजूनही बरेच लोक येणार आहेत, परंतु त्यांना पहिली जबाबदारी आम्हाला सगळ्यांना मिळून त्याच्यानंतरच या सगळ्या गोष्टी होतील.
तेली समाजाचे समन्वयक समिती अध्यक्ष प्रकाश डवले हे इकॉनॉमिस्ट आहेत, अर्थतज्ञ आहेत.
परंतु एक दिलाने एकमताने आम्ही नायगावमध्ये काम करतो. निवडणुका आमचा उद्देश नाही आहे.
ते आपल्या जवळजवळ 20 सहकाऱ्यांसोबत या ठिकाणी शिवसेनेमध्ये हा जाहीर प्रवेश करत आहेत.
जे काम येईल ते काम, शिंदे साहेबांनी दिलेलं काम, पक्षाने दिलेलं काम, ते करण्याचं ठरवून मी आणि मुणगेकरांच्या जोडीने आम्ही नक्कीच उभे राहू, जे आमच्या काँग्रेसचे पदाधिकारी असतील.
प्रकाश डवले जे इकॉनॉमिस्ट आहेत, अर्थतज्ञ आहेत, त्यांचाही या ठिकाणी शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रवेश.
परंतु या विभागातून शिवसेनेच्या जास्तीत जास्त सीट निवडून आणण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. धन्यवाद मॅडम.